नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पॅसेज, एकूण सात पॅसेज बघितले होते. त्या सात पॅसेजवर आधारित काही प्रश्नसुद्धा आपण बघितले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामर आणि युजेस, त्यामध्ये सेंटेन्स करेक्शन, डायरेक्ट आणि indirect speech, active and passive voice with answer, sentence correction, म्हणजे ह्या सर्व घटकावर आपण काही प्रश्न बघणार आहोत, जे की तुम्हाला अभ्यासक्रम जो दिलेला आहे त्या अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न वाचल्यानंतर त्यावर उत्तर कसं तयार होतं किंवा तो प्रश्न कसा विचारला जातो, त्यावर आधारित आपण प्रश्न तयार केलेला आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न ह्या ठिकाणी बघणार आहोत, Choose the correct sentence. त्यामध्ये बरोबर उत्तर आहे C, He doesn't like mangoes. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी करेक्ट सेंटेन्स, इनकरेक्ट सेंटेन्स हे व्यवस्थित वाचून घेणं गरजेचं आहे. दोन नंबरचा प्रश्न आहे, The boy along with his friends dash dash playing cricket. योग्य उत्तर आहे बी, इज. त्यानंतर तीन नंबरचा आहे, Neither of books dash dash interesting. योग्य उत्तर आहे सी, इज. चार नंबरचा प्रश्न आहे, Choose the correctly punctuated sentence. योग्य उत्तर आहे C, She said I am tired. पाच नंबरचा प्रश्न आहे, One of the student dash dash absent today. योग्य उत्तर आहे सी, इज. सहा नंबरचा प्रश्न आहे, If I dash dash rich I would travel the world. योग्य उत्तर आहे सी, वेअर. सात नंबरचा प्रश्न आहे, He is senior dash dash me, to. पहिलं उत्तर बरोबर आहे. आठ नंबरचं आहे, Each of the boys dash dash given a prize. योग्य उत्तर आहे सी, इज. नऊ नंबरचा प्रश्न आहे, Choose the correct form. She is married dash dash a doctor. योग्य उत्तर आहे बी, टू. 10 नंबरचा प्रश्न आहे, The train dash dash before we reach the station. योग्य उत्तर आहे बी, हॅड लेफ्ट. 11 नंबरचा प्रश्न आहे, Choose the correct sentence. योग्य उत्तर आहे बी, She sings well. त्यानंतर 12 नंबरचा प्रश्न आहे, The jury dash dash divided in their opinion. योग्य उत्तर आहे बी, वेअर. 13 नंबरचा प्रश्न आहे, This is the man dash dash help me yesterday. योग्य उत्तर आहे सी, हू. 14 नंबरचा प्रश्न आहे, He has been suffering dash dash fever since Monday. योग्य उत्तर आहे सी, फ्रॉम. 15 नंबरचा प्रश्न आहे, The sun dash dash in the east. योग्य उत्तर आहे सी, रायझेस. आता हे एकूण 15 प्रश्न बघितले. आता डिरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीचमधले काही 16 ते 30 प्रश्न आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत.
आता बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे direct, he said I am busy. Indirect, he said that he busy. म्हणजे वाक्य देत असताना त्यामध्ये डायरेक्ट स्पीचचं कोणतं आहे आणि इनडायरेक्ट स्पीचचं कोणतं आहे हे सुद्धा त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. आता त्याचं योग्य उत्तर आहे बी वॉज. त्यानंतर 2 नंबरचा आहे प्रश्न, direct speech she said I will help you. Indirect speech कोणता आहे? She said that she dash dash help me. त्यातलं योग्य उत्तर आहे ए वूड. त्यानंतर 3 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये he said I have finish my work. इनडायरेक्टमध्ये he said that he dash dash finish his work. तर त्याचं योग्य उत्तर आहे बी हॅड. 4 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये Ramesh said I am watching TV. Indirect स्पीचमध्ये Ramesh said that he dash dash watching TV. त्याचं योग्य उत्तर आहे बी वॉज. 5 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये she said I can sing well. इनडायरेक्टमध्ये she said that she dash dash sing well. योग्य उत्तर आहे ए कुड. 6 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये he said she may come today. इनडायरेक्टमध्ये he said that she dash dash come that day. योग्य उत्तर आहे ए माईट. 7 नंबरमध्ये आहे डायरेक्ट स्पीचमध्ये the teacher said the earth moves round the sun. Indirect स्पीचमध्ये the teacher said that the earth dash dash round the sun. योग्य उत्तर आहे बी मूव्ज. त्यानंतर 8 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये he said are you going to school. इनडायरेक्टमध्ये he ask me if I dash dash going to school. योग्य उत्तर आहे बी वॉज. 9 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये म्हणणं आहे she said please help me. इनडायरेक्टमध्ये she requested me dash dash help her. योग्य उत्तर आहे बी टू. 10 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये he said to me don't run. इनडायरेक्टमध्ये he advise me dash dash run. योग्य उत्तर आहे बी not to. 11 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये what is your name he ask. इनडायरेक्टमध्ये he ask me what my name. योग्य उत्तर आहे ए वॉज. त्यानंतर 12 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये where do you live she ask. इनडायरेक्टमध्ये she ask me where I. योग्य उत्तर आहे ए लाईव्ह. त्यानंतर 13 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये when will you return he ask. इनडायरेक्टमध्ये he ask me when I dash dash return. योग्य उत्तर आहे बी वूड. 14 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये she said I bought this dress yesterday. इनडायरेक्टमध्ये she said that she dash dash bought that dress the previous day. योग्य उत्तर आहे बी हॅड. 15 नंबरचा प्रश्न आहे, डायरेक्ट स्पीचमध्ये He said, "I am writing a letter." इनडायरेक्टमध्ये he said that he dash dash writing a letter. योग्य उत्तर आहे ए वॉज. आता त्यानंतर काही ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉईसचे प्रश्न आहेत, ते ह्या ठिकाणी बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे प्रश्न आपण तयार केलेले आहे हे तुमचे नक्कीच पेपरसाठी त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या मित्रापर्यंत हे शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब त्या ठिकाणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे जे व्हिडिओ टाकणार आहे ते तुम्हाला योग्य वेळेमध्ये त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता पहिला प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये She write a letter. Passive व्हॉईसमध्ये a letter dash dash by her. योग्य उत्तर आहे सी is return. दोन नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये he will finish the work. Passive व्हॉईसमध्ये the work dash dash by him. योग्य उत्तर आहे सी will be finish. तीन नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये they are watching a movies. Passive व्हॉईसमध्ये a movies being watch by them. योग्य उत्तर आहे ए इज. चार नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये she sang a song. Passive व्हॉईसमध्ये a song dash dash sung by her. योग्य उत्तर आहे ए वॉज. पाच नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये he has completed the project. Passive व्हॉईसमध्ये the project dash dash completed by him. योग्य उत्तर आहे सी हॅज बीन. सहा नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये I am writing a book. Passive व्हॉईसमध्ये a book dash dash being written by me. योग्य उत्तर आहे ए इज. सात नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये they will play cricket tomorrow. पॅसिव्हमध्ये cricket dash dash play by them tomorrow. योग्य उत्तर आहे सी will be. Active voice आठ नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये she teaches English. Passive व्हॉईसमध्ये English dash dash taught by her. योग्य उत्तर आहे ए इज. नऊ नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये the cat kill the rat. पॅसिव्हमध्ये the rat dash dash kill by the it. योग्य उत्तर आहे बी वॉज. 10 नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये he was repairing the car. पॅसिव्हमध्ये the car dash dash being repair by him. योग्य उत्तर आहे डी वॉज बीइंग. 11 नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये she will deliver the message. पॅसिव्हमध्ये the message dash dash deliver by her. योग्य उत्तर आहे सी will be. 12 नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये they have eaten all the apple. पॅसिव्हमध्ये all the apples dash dash eaten by them. योग्य उत्तर आहे बी have been. 13 नंबरचा प्रश्न आहे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये the teacher praise the boy. Passive व्हॉईसमध्ये the boy dash dash praise by the teacher. योग्य उत्तर आहे ए वॉज.
14 नंबरचा प्रश्न आहे, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये I will help you, पॅसिव्हमध्ये you dash dash help by me. योग्य उत्तर आहे सी, will be. 15 नंबरचा प्रश्न आहे, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये She is cooking dinner, पॅसिव्हमध्ये dinner dash dash being cook by her. योग्य उत्तर आहे ए, इज. 16 नंबरमध्ये ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये The worker built a bridge, पॅसिव्हमध्ये a bridge dash dash built by the worker. योग्य उत्तर आहे बी, वॉज. 17 नंबरचा प्रश्न आहे, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये He had written a letter, पॅसिव्हमध्ये a letter dash dash written by him. योग्य उत्तर आहे बी, हॅड बीन. 18 नंबरचा प्रश्न आहे, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये People speak English all over the world, passive व्हॉइसमध्ये English dash dash spoken all over the world. योग्य उत्तर आहे ए, इज. 19 नंबरचा प्रश्न आहे, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये Someone has stolen my bag, passive व्हॉइसमध्ये my bag dash dash stolen. योग्य उत्तर आहे सी, हॅज बीन. 20 नंबरचा प्रश्न आहे, ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये They are playing football, passive व्हॉइसमध्ये football dash dash being played by them. योग्य उत्तर आहे ए, इज. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर लँग्वेज टीचिंग ॲप्रोचेस. आता लँग्वेज टीचिंग ॲप्रोचेसमध्ये communicative approach, structural approach and bilingual teaching techniques for TET exam preparation, communicative approach. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला हे जे वेगवेगळे घटक दिलेले आहे, त्या घटकासंदर्भात हे प्रश्न आपण तयार केलेले आहेत. आता त्यामध्ये पहिला प्रश्न जो आहे, The communicative approach in language teaching mainly focus on. योग्य उत्तर आहे सी, कम्युनिकेशन अँड मिनिंग. 2 नंबरचा प्रश्न आहे, The key skill emphasize in communicative language teaching is. योग्य उत्तर आहे सी, कम्युनिकेशन स्किल्स. 3 नंबरचा प्रश्न आहे, The communicative approach is also known as. योग्य उत्तर आहे बी, फंक्शनल ॲप्रोच. 4 नंबरचा प्रश्न आहे, The main objective of communicative approach is to develop. योग्य उत्तर आहे सी, कम्युनिकेटिव्ह कॉम्पिटन्सी. 5 नंबरचा प्रश्न आहे, Which of the following activity is suitable for CLT? योग्य उत्तर आहे बी, रोल प्ले. 6 नंबरचा प्रश्न आहे, The communicative approach given importance to. योग्य उत्तर आहे बी, फ्लुएन्सी ओव्हर ॲक्युरसी. 7 नंबरचा प्रश्न आहे, Which is a features of communicative approach? योग्य उत्तर आहे बी, स्टुडंट सेंटर. 8 नंबरचा प्रश्न आहे, Pair work and group work are encourage in. योग्य उत्तर आहे बी, कम्युनिकेटिव्ह ॲप्रोच. 9 नंबरचा प्रश्न आहे, Which is not emphasize in CLT? योग्य उत्तर आहे रोट मेमोरायझेशन.
10 नंबरचा प्रश्न आहे, Information gap activities associated with. योग्य उत्तर आहे बी, कम्युनिकेटिव्ह ॲप्रोच. 11 नंबरचा प्रश्न आहे, CLT believe that language is learn best through. योग्य उत्तर आहे बी, यूज इन कम्युनिकेशन. 12 नंबरचा प्रश्न आहे, Error correction in CLT is. योग्य उत्तर आहे सी, फ्लेक्झिबल अँड सिलेक्टिव्ह. 13 नंबरचा प्रश्न आहे, The role of teacher in CLT is mainly as. योग्य उत्तर आहे बी, फॅसिलिटेटर. 14 नंबरचा प्रश्न आहे, CLT uses. योग्य उत्तर आहे B, authentic materials and situation. 15 नंबरचा प्रश्न आहे, In CLT grammar is taught. योग्य उत्तर आहे बी, इंटिग्रेटेड विथिन कम्युनिकेशन. 16 नंबरचा प्रश्न आहे, Which skill is develop first in CLT? योग्य उत्तर आहे बी, स्पीकिंग. 17 नंबरचा प्रश्न आहे, CLT emphasize. योग्य उत्तर आहे बी, कम्युनिकेटिव्ह कॉम्पिटन्सी. 18 नंबरचा प्रश्न आहे, Role play, debates, group discussion are part of. योग्य उत्तर आहे सी, कम्युनिकेटिव्ह ॲप्रोच. आता त्यानंतर स्ट्रक्चर ॲप्रोच, त्यानंतर बायलिंग्वल टीचिंग टेक्निक्स, त्यानंतर error analysis and remedial teaching, त्यानंतर म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे प्रश्न तयार केलेला आहे त्या प्रश्नाच्या माध्यमातून हे तुम्हाला खूप पेपरसाठी फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून त्या व्हिडिओमधून आपल्याला काही घेता येईल का किंवा त्या प्रश्नामधून आपल्याला काही आयडिया मिळेल का, हे तुम्ही विचार करणे गरजेचं आहे. तर आपण याचा व्हिडिओ हा उद्या तयार करणार आहोत, ज्यामधून तुम्हाला जो व्हिडिओ तयार केलेला आहे कमी वेळ कमी मिनिटाचा, त्या व्हिडिओमधून काहीतरी घेता येईल. आता बघा, पुढचा पण घटक आहे तो महत्त्वाचाच आहे. बघा, स्ट्रक्चरल ॲप्रोच. धन्यवाद.